हाय गाईज, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे. ती व्हिडिओ माझ्या मोबाईलबाबत आहे की मी नवीन मोबाईल विकत घेतलेला आहे आणि तो मोबाईल आहे Redmi Note Max 9 Pro हा मोबाईल आहे आणि हा मोबाईलमधून आम्ही एक UNBOXING करणार आहोत. त्यामागचा उद्देश एवढंच आहे की तुम्हाला उत्कृष्ट प्रतीचे आम्हाला व्हिडिओ देता येतील, त्यासाठी मी एक मोबाईल घेतलेला आहे आणि आम्ही थोड्याच वेळात UNBOXING करणार आहोत. आणि हा आमचा अलिबाग बीच आहे आणि तुम्ही बघू शकता हा पूर्ण, आणि ह्याच बीचवर आम्ही UNBOXING करणार आहोत. आज आम्ही अलिबाग बीचवर आलेलो आहोत UNBOXING करण्यासाठी. तो आमचा मोबाईल आहे Redmi Note 9 Max Pro हा मोबाईल आहे आणि तो मी आता UNBOXING करणार आहे. मोबाईलचं हे बघू शकता तुम्ही कंटेंट, आणि आता मी UNBOXING करत आहे. हा मोबाईल बघू शकता, Redmi Note 9 Pro Max नवीन मोबाईल मी घेतलेला आहे, पूर्ण बघू शकता. आता मी तो ओपन केलेला आहे अजून पूर्ण. ह्या मोबाईलमध्ये भरपूर फीचर्स आहेत. 4Kचा कॅमेरा आहे, क्वालिटी चांगली आहे इतर मोबाईलपेक्षा. आणि सबस्क्रायबरचं अशी इच्छा होती की मोबाईलमध्ये क्वालिटी भेटत नाही, त्याच्यामुळे हा मी नवीन मोबाईल घेतलेला आहे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रतीच्या व्हिडिओ बघता येतील, त्यासाठी मी नवीन मोबाईल घेतलेला आहे. त्याचे फीचर्स बघू शकता, 64 MP quad camera, display full HD quality, battery backup आहे. मोबाईल लवकरात लवकर चार्ज होतो इतर मोबाईलपेक्षा.
आणि हा आहे आपला मोबाईल, चार्जर, त्याच्या मोबाईलसोबत चार्जर, कॉर्ड आहे, एक कवर दिलेले आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जो मी मोबाईल घेतलेला आहे, महत्त्वाची गोष्ट, ही भरपूर महत्त्वाची गोष्ट आहे. हा मोबाईल आहे, याचे 4 कॅमेरे आहेत. पहिलं ओके बोल. मागे जसं मला तुम्ही प्रतिसाद दिलात तसंच मला आता सुद्धा प्रतिसाद द्या. मागे जशा मी व्हिडिओ टाकल्या होत्या त्यापेक्षा अजून चांगल्या प्रतीच्या व्हिडिओ मी टाकणार आहे. आणि असेच व्हिडिओ, माझा जो चॅनल आहे तो पुढे नेण्याचा तुम्ही प्रयत्न करा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचा आशीर्वाद असंच माझ्या पाठीशी राहू द्या. Thank you.